Pune डीपी रद्द झाल्यानंतर अनेक चर्चा उठल्या होत्या, मग त्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. अखेर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष पवार गटाचे प्रशांत जगताप यांनी त्यासंबंधीचा गंभीर आरोप केलेला आहे. काय तुमचा आरोप आहे? पुणे डीपी रद्द झालाय पण काय भ्रष्टाचार झाला नेमकं काय आरोप होतो?
हे बघा, पुणे PMRDची स्थापना होऊन 20 वर्ष झाले. मागचे 6-7 वर्ष PMRDचा DP चालू होता. आशिया खंडातला हा सगळ्यात मोठा DP आहे. पुणे जिल्ह्यातल्या एकूण डेव्हलपमेंटचा केंद्रबिंदू हा नका DP आहे. हा DP 7 वर्षाच्या प्रयत्नानंतर नका नुकताच नका प्रसिद्ध झाला. त्याच्यानंतर माननीय Devendra Fadnavis यांनी हा DP रद्द केलेला आहे. पण मधल्या काळामध्ये Mahayuti सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस Devendra Fadnavis साहेब CM नव्हते त्या काळामध्ये या DPचं कामकाज चालू होतं. नीलावर नावाची एक व्यक्ती आहे ज्यांनी पुण्यातल्या या सगळ्या शेतकऱ्यांकडून आणि बिल्डरांकडून DP टाकल्याचा जुना नका म्हणजे एक कच्चा आराखडा दाखवून लोकांकडून पैसे घेण्यात आले.
आरक्षण टाकले,
साधारणतः वाघोली लोणीकंदच्या पुढच्या शेतकऱ्यांकडून एकरी पैसे घेण्यात आले. तर पुण्याच्या जे नाही का शेजारचे स्पॉट आहेत, मांजरी असेल किंवा इकडं बावधन असेल, या परिसरामध्ये पर स्क्वेअर फूट म्हणजे साधारणतः पर एकरी 1-1 कोटी रुपये घेण्यात आले की रिझर्वेशन न टाकण्याचे किंवा टाकलं असेल तर ते उठवण्याचे. साधारणतः 3000 कोटीचा हा सगळा पैसा घेऊन DP sanction करण्यात आला आणि आता मात्र तो DP रद्द झाल्यानंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि बिल्डरांना 3000 कोटीचा फटका बसलेला आहे. एकीकडं नका त्यांचे पैसे लुबाडण्यात आलेले, दुसरीकडं पुणे जिल्ह्याच्या बकालपाण्यामध्ये आता वाढ झाली, कारण की मागची 20 वर्ष पुण्याला PMRDला DP नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये अजून 10 वर्ष DP होणार, कारण DP एका दिवसात होत नाही तर 5-7 वर्ष लागतात. हा DP न होण्यामुळं पुढच्या काळामध्ये पुणे याच्यामध्ये पूर्वीच्या काळात Devendra Fadnavis साहेबांच्या काळात झाला, नंतर महाविकास आघाडीच्या काळात त्याचं DPचं काम चालू होतं.
हे कोणाच्या काळात झालं सगळं?
परत म्हणजे युती सरकार आलं Eknath Shinde साहेबांनी फडणवीस साहेबांचं, त्यानंतर पुन्हा Mahayuti सरकार आलं, यांच्या काळात हा DP झाला. पण ही नीलावर नावाची जी व्यक्ती आहे हे खास करून Eknath Shinde साहेबांच्या कार्यकाळामध्ये ती नका इथं पुण्याच्या वर्तुळात वावरत होती. प्रशासकीय राजकीय क्षेत्रामध्ये त्या नावाला खूप वलय आहे.
तुम्ही पण तोच डीपी Devendra Fadnavis रद्द केला आहे मुख्यमंत्री झाल्यानंतर. मग तुम्हाला असं थेट आरोप करायचा आहे की आता Eknath Shinde ंना अजितदादा आणि Devendra Fadnavis अडचणीत आणताय या सगळ्या गोष्टींना आरोप
तो त्यांचा विषय, पण मला खात्री आहे की माननीय Devendra Fadnavis यांनी ज्या अर्थी हा DP रद्द केला याचा अर्थ त्यांच्याकडे सुद्धा या संदर्भातली कुणकुण होती म्हणून तो रद्द केला आहे. पण आमचं म्हणणं नुसतं रद्द करून नाही चालायचं ना, त्याच्यामध्ये जे दोषी आहेत, आमच्या शेतकऱ्यांचे जे पैसे लुबाडणार आहेत ते वसूल करण्यात यावेत. आम्ही या संदर्भात आमच्याकडे मी मान्य पवार साहेबांना 1 तारखेला भेटून मान्य फडणवीस साहेबांची भेट घालून देण्याच्या संदर्भातली विनंती करणार आहे.
प्रूफ काय तुमच्याकडे?
खुद्द पवार साहेबांना आणि फडणवीस साहेबांना मी याच्यात CDR देणार आहेत की कुठल्या कुठल्या नंबरवरून निलावरचं आणि त्या लोकांचं बोलणं आलं, त्या लोकांचं आणि शेतकऱ्यांचं बोलणं आलं, त्या लोकांचं आणि बिल्डरांचं बोलणं झालं, पैसे कुठल्या गाडीतून देण्यात आले, गाडीचे नंबर काय, कुठल्या हॉटेलमध्ये देण्यात आले, या सगळ्याचे पुरावे मी देणार आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग. त्याच्यामुळे मला खात्री की सगळं मी फडणवीस साहेबांना देणार या संदर्भामध्ये, कारण की मग पहिले पवार साहेबांना दाखवणार, पवार साहेबांना विनंती करणार की त्यांनी मान्य CM साहेबांची वेळ आम्हाला घेऊन द्यावी.
कोणाकडे देणार आहे?
आणि हा दादा नाही देऊ, कारण की असं आहे दादांचा याच्यात काही रोल नाही, म्हणजे नाही मान्य अजित माध्यमांना मी देईल, पण पहिला CM साहेबांना देईल आणि ज्या दिवशी CM साहेबांना देईल त्या दिवशी माध्यमांना सुद्धा देईल.
दादांना का नाही? माध्यमांना काय तुम्ही
हा या संदर्भातलं माझं म्हणणं क्लिअर आहे. त्याचं कारण आहे की काही गोष्टीतून कोणी नका देशाच्या बाहेर पळ काढला नाही पाहिजे. त्यामुळे खुद्द CM साहेबांनी त्या दिवशी पाहून या संदर्भातले योग्य ते निर्देश द्यावे ही आमची विनंती राहील.
3000 कोटीचा घोटाळा झाला म्हणतं, मग आता डीपी रद्द झाला, पण शहराचा विकास पुन्हा करणार.
पुन्हा एकदा ते सांगतो की आता एक तर 20 वर्ष PMRDची स्थापना होऊन झालेत, त्याच्यानंतर 13 वर्षांचा DP चालू आला, 7 वर्ष DPचं कामकाज चालून आज तो DP नका सँक्शन होऊन प्रसिद्ध झाला. अशा प्रकारे हा DP रद्द झाल्यानंतर पुढची 10 वर्ष DP मिळणार नाही. याचा अर्थ Pune जिल्ह्याच्या सगळ्या भागांमध्ये मोठ्या झोपडपट्ट्या होणार. झोपडपट्ट्या इन the sense त्या ठिकाणी सँक्शन प्लॅन होणार नाहीत, उद्याच्या काळात क्रीडांगण, हॉस्पिटल, शाळेला रिझर्वेशनला जागा राहणार नाही. याचाच अर्थ कुठेतरी Pune जिल्ह्यात दोन गोष्टी आहे.
आता मागणी काय, तो डीपी रद्द झालेला पुन्हा
एक तर DP नका त्याच्यामध्ये जे काय चुका झाल्या असेल त्या दुरुस्त करून पुढच्या 2 महिन्यात पुन्हा नका बहाल करण्यात यावा आणि याच्यामध्ये ज्यांनी पैसे खाल्ले असेल त्यांच्यावर कार्यवाही होऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करून त्या शेतकऱ्यांना आणि बिल्डरांना परत पैसे देण्यात ही आमची मागणी आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.